उगी विचारायचं म्हणून काहीतरी विचारू नका, अभ्यासाने बोला.
दादा, देवेंद्र फडणवीस काल इथं भैयासाहेबांच्या घरी भेटायला आल्यानंतर जयंत पाटलांनी असं स्टेटमेंट केलं की प्रेशर आल्यामुळं त्यांनी हा निर्णय घेतलेला, त्याबद्दल काय म्हणायचं?
2014ला मोदी
हा, तुम्हाला तसं म्हणते, मीडिया तसं म्हणू शकतो. आता प्रेशर घ्यायला काही काय साधी माणसं आहेत काय?
असे जयंत पाटील म्हणले.
तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की गेल्या आठवड्यात तुम्हाला तुतारी आवडत होती, घड्याळ आवडत होतं, असं काय झालं की अचानक तुम्हाला घड्याळ आवडायला लागलं?
नाही, खरं तर कसं झालं, त्यावेळेस 8 दिवसापूर्वी सुनेत्रा वहिनींची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्याच्या अगोदर उमेदवार कोण आहे समोर हे काय फायनल नव्हतं. त्यामुळं आम्ही सुनेत्रा वहिनींची ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासून अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी अजितदादांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला.
पण तुम्हाला घड्याळ आवडत नव्हतं, तुतारी आवडत होती.
नाही, असं काय नाही, आम्ही उमेदवारी जाहीर ज्यावेळेस झाली सुनेत्रा वहिनींची त्यावेळेस आम्ही सुनेत्रा वहिनीच्या
तेव्हापासून तुम्हाला घड्याळ आवडायला
प्रचार सुद्धा करायला सुरुवात केली ना?
प्रचार करायला सुरुवात कारण सांगते ना ते की दादांच्या मिसेस या रिंगणामध्ये नाहीयेत असं त्यांना वाटत होतं.
हो, प्रचार सुरुवात
तुम्ही त्यावेळेस म्हणला होता घड्याळापेक्षा तुतारीच बरी.
तुतारी.
नाही, कसं आहे, आताच दादांनी सांगितलं.
मग आता ते तुतारीचा प्रचार करत होते तो बरोबर तसंच म्हणणार होते ना. पण जसं सुनेत्रा वहिनींचा जसा त्यांचा पक्का झालं, तिकीट जाहीर झालं, त्यावेळेला त्यांनी विचार बदलला.
विषय कसा आहे, जोपर्यंत उमेदवारच पुढचा फायनल होत नाही तोपर्यंत कुठलंही इलेक्शन काय कुठं समोरासमोर कधी निश्चित होऊ शकत नाही. ज्या दिवशी बारामती टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षा सुनेत्रा वहिनी पवार यांची उमेदवारी अधिकृत जेव्हा निर्णय झाला तेव्हा कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्ही अजितदादा व सुनेत्रा वहिनींच्या पाठीमागं उभं राहण्याचा निर्णय घेतला.
दबावपोटी घेतला का? ईडी IT ची भीती वगैरे काय, त्यासाठी हा निर्णय घेतला?
नाही, असा काय दबाव
असं बोललं जातंय की या सगळ्या
त्यात काय तथ्य नाही.
तुम्ही निर्णय बदलला.
त्यात काय तथ्य नाही.
पवार साहेबांनी तुमच्यासाठी देशाचा कायदा बदलल्याची चर्चा आहे, तर एवढं पवार साहेबांना तुम्ही सोडून इकडं
आम्ही बरं का, पवार साहेब आज देखील आम्हाला ऋषितुल्य आहेत. पवारांचं आम्ही नेहमीच पूर्वी आदर केलेला आहे, आताही करणार, उद्याही करणार. आम्हाला आजोबांसारखं, वडिलांसारखी आमच्या माने परिवाराला पवार कुटुंब आहे. आम्ही काही कुणाला ना आदर करण्यासाठी किंवा असं काही कुठला निर्णय घेतलेला नाही.
तुम्ही बोलले का पवार साहेबांशी बोलणं झालं का या निर्णयासंदर्भात?
हो, झालं.
आणि ती मध्ये सभा झाली, सभेला तुम्ही गैरहजर होते.
ते त्या दरम्यान मी तुम्हाला सांगितलं ना, उमेदवार फायनल नसल्यामुळं आणि मी परगावी असल्यामुळं मला काय मुंबईमध्ये काम लागल्यामुळं मला जावं लागलं.
मग पवार साहेबांनी आशीर्वाद दिले का बाया तुम्हाला? आशीर्वाद दिले?
पवार साहेबांचे आशीर्वाद सगळ्यालाच आहेत.
नाही, बोलणं झालंय म्हणजे काय म्हटले का ते बुवा?
नाही, असं काय माझं डायरेक्ट साहेबांबरोबर बोलणं नाही झालेलं.
भैया, तुम्हाला तिसरा पर्याय म्हणून इंदापुरात पाहिलं जात होतं, परंतु आता सगळेच एकत्र आल्यानंतर विधानसभेचं काय?
आता ही लोकसभेचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीवरती बोलण्यात काय अर्थ नाही असं मला वाटतं.
म्हणजे विधानसभेला तुम्ही उमेदवारी मागणार?
नाही नाही, मी आत्ताचं इलेक्शन जे आहे ते लोकसभेचं आहे, त्यामुळे ते पुढचं बोलण्यात काय अर्थ नाही.
दादा, भाजपाची महायुती फक्त लोकसभेपुरती आहे का पुढे पण राहणार?
तुमचा निर्णय लोकसभेपुरता का विधानसभेला हाच निर्णय? पुढे राहा.
ते भाजपने जाहीर केलेली भूमिका तुम्ही अनेक वेळा वाचली असेल.
अरे काय तुम्हाला काय सांगायचं, कारण आताची परिस्थिती वेगळी आहे, पुढे परिस्थिती राहील असं वाटतंय का?
आता शेवटी एक लक्षात घ्या, एक प्रत्येक देशाचं एक मिशन असतं. देश चालवायची गोष्ट ही गल्लीतल्या माणसाला कळणार नाही. आलं लक्षात? आपले विचार असेच असतात. ज्यांना राष्ट्र चालवायचं आहे ना त्यांचे विचार फार वेगळे असतात.
पवार साहेबांकडे
हे राष्ट्र चालवणं आणि गावगाडा चालवणं फार फरक आहे.
नाही, पण त्यावेळेस पण राहील का
राष्ट्र
त्यामुळं राष्ट्र
असं?
चालवण्याचे विचार नाहीत का दादा, असं म्हणायचं का
चालवण्याच्या भूमिकेमध्ये 2/3 मेजॉरिटी ही फार महत्वाची आहे.
दादा?
जी राज्यसभेमध्ये अनेक राज्यामध्ये भाजपकडं आमदार कमी असल्यामुळं 122 का 32च्या पुढं राज्यसभेत सदस्य जात नाही. आणि इकडं लोकसभेमध्ये किती जरी काय म्हणलं तरी 400 सीट आल्यानंतरच एकूण दोन्हीची लोकसभा राज्यसभेची गोळाबेरीज केली तर ती 402च्या पुढे जाते, तर ती 2/3 मेजॉरिटी होते. 2/3 मेजॉरिटी असल्याशिवाय जे अनेक काही प्रश्न आहेत देशासमोरचे की ज्याला भक्कमपणे पाठिंबा लोकांचा मिळवण्यासाठी आज सगळ्या लोकांची गोळाबेरीज करून या ठिकाणी पहिलं हे राष्ट्रीय समोर असलेले प्रश्न सोडवणं ही आज काळाची गरज आहे. आज राष्ट्रांनी कुठले निर्णय घेतात, पर्यावरण आहे किंवा अजून असंख्य निर्णय, उद्या स्पेसमधले विषय आहे, याच्यामध्ये आपण जी चर्चा करतो त्याच्या पलीकडे आमचा विषय 50 वर्षांनी तिथून सगळं ऑपरेट करायचं आहे.
दादा, संपर्कात किती लोक आहेत आता? प्रवीण दादांचं झालं, अजून किती लोक संपर्कात आहेत?
बहुतेक आता अजून आत्ताशी जमवाजमव झाली आहे, आक्रमक पद्धतीनं प्रचार सुरू होईल.
नाही नाही, अजून लोक किती संपर्कात येणार आहे?
दादा
आहेत ना, खूप आहेत, येतील भरपूर
दादा दादा
काल परत एक झालं की ते धनगर समाजाचे नेते होते तरंगे, त्यांना पण तुम्ही इन केलं, आज हे उद्या कोण आहे?
आणि चालू आहेत सगळेच. आता इतके लोक आहेत तुम्हाला कुठं कुठं सांगत.
दादा, कोट्यवधी रुपयांचा विकास कामं करून बी का गोळा करावा लागतात एवढे लोक? कोट्यवधी रुपयांचा इंदापुरात विकास निधी आला तरी पण का मग एवढं खालच्या म्हणजे हे करून जमा करावं लागतात?
एवढी लोक का जमा करावी लागतात?
मग लोकांनी एकत्र आले ना त्या विकासाच्या कामामध्ये लोक एकत्र आले का नको?
पण विचार वेगळा असताना
विचार वेगळा असताना बरोबर आहे दादा त्यांचं,
नाही,
कालपर्यंत विचार
बरोबर आहे.
लोक विकासाच्या बाजूने एकत्र येणं तुम्हाला का नको वाटतंय?
कुठलं जुळत नव्हतं, कालपर्यंत प्रवीण माने कुठंच नव्हतं.
लोक विकासाच्या बाजूने एकत्र आलेली का चालत नाहीत लोकांना? असं माझं
दादा
विकासाच्या बाजूने येऊ द्या ना दादा, पण म्हणजे विचार कुठंच काही म्हणजे जनतेला कळत नाही,
दादा
काय
असं जनतेला कळत नाही का की बाबा कालपर्यंत प्रवीण मानेंची भूमिका वेगळी होती, आज अचानक काय झालं की देवेंद्र फडणवीस येऊन जातात किंवा बाहेर चर्चा अशी आहे की त्यांच्यावर दबाव आहे.
त्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये, त्या चर्चेला काही महत्व नाहीये. आणि मग तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आम्ही कुठलाही पक्षांतर केलेलं नव्हतं. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच होतो आहे आणि तिथंच असणार आहे. आणि अजितदादांचं आम्ही जोरदार पद्धतीने काम
दादा, तुम्ही भाजपच्या विकासाचा अजेंडा मांडता. दादा, तुम्ही भाजपच्या विकासाचा अजेंडा मांडत असताना तुमचं वैयक्तिक झालं, पण तुमच्या या विद्यमान आमदार आहेत आणि त्यांचे तालुकाध्यक्ष या अगोदर भाजप हा जातीयवादी आहे म्हणतात, आता तुम्ही भाजपसाठी प्रचाराला उतरता.
तसे क्लिप पण व्हायरल झाले
तसे क्लिप आहेत.
वेळ आहे का तुमच्याकडे माझा ऐकायला?
हो आहे ना दादा, आहे आहे, वेळ आहे.
या देशामध्ये 35-40 वर्षापूर्वी दोनच राजकीय मतप्रवाह असायचे, पण जसं जसं जागृती होत गेली छोट्या छोट्या घटकांमध्ये, समाजामध्ये, राज्या राज्यांचे प्रश्न वेगवेगळे वरती आले, तसे राज्यस्तरावरती पार्ट्या निर्माण झाल्या, वेगवेगळे पक्ष निर्माण झाले आणि या सगळ्याचा परिणाम राष्ट्रीय स्तरावरती थ्रूआउट संपूर्ण काश्मीर टू कन्याकुमारी असलेले काही एकच एक पार्ट्या ज्या होत्या त्या पार्ट्या कमकुवत होत गेल्या, त्यामुळं लोकल पार्टीला किंमत आली. हे मान्य आहे का? थोडंसं ऐका, तुम्हाला एक प्रिज्युडाइज माइंड घेऊन बसू नका. मी तुम्हाला काय सांगतो ते नीट ऐका. तुम्हाला वेळ नसेल तर मला तुम्हाला काही जास्त बोलायचं याच्यामध्ये असं आहे की जर प्रादेशिक पक्ष म्हणजे तुम्ही काही सगळंच काय दाखवा असं म्हणत नाही मी, पण तुम्हालाही तुमच्याही मुळे माझ्या ज्ञानात भर पडेल आणि माझ्या सांगण्यातलं वैचारिक जरा या निमित्ताने बोलू ना.
दादा. दादा, मलिदा गँग बद्दल काय म्हणणार?
नुसतं बाजार
आम्हाला जरा.
तुम्ही ऐकूनच घेणार नसतं तर काय बोलायचं? ऐका, माझं वाक्य माझं आधी
काल यशवंत माने म्हणाले की अजितदादाला आम्ही भाग पाडलं.
उत्तर माझ्या ह्याच्यामध्ये आहे, पण थोडस ऐका तरी, ऐका तरी.
असं म्हणतात की तडजोड केली, आम्हाला मनापासून सत्तेमध्ये जे सहभागी झालेले आहेत ते आवडलेलं नाही, ही पॉलिटिकल ऍडजस्टमेंट आहे. तुम्हाला तसंच वाटतं?
कोण म्हटलं असं?
किरीट सोमय्या म्हणतात की ज्यांनी तुमच्यावरती आरोप केले, तुमच्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा केली, ते किरीट सोमय्या असं म्हणतायत.
ते किरीट सोमय्यांचं व्यक्तिगत मत आहे, त्यांच्या पक्षाचं आहे का?
काल
सत्ता बदल होण्यामध्ये त्यांचा बराचसा वाटा आहे
असं तुम्हाला वाटतं?
दादा
दादा काल यशवंत माने असं म्हणाले.
मलिदा गँग बद्दल तुमचं काय म्हणणं?
तुम्ही दाखवा मलिदा कोणी कोणी घेतलाय ते.
दादा काल यशवंत
फार अभ्यास आहे त्याच्याबद्दलचा. तुम्ही दाखवा ना कोणी मलिदा घेतलाय ते.
रोहित पवारांनी
रोहित पवार बोलले ते विचारते.
खांदा लावून काम केलेलं आहे.
रोहित पवारांनी दाखवावं, आव्हान करतो मी.
दादा,
मलिदा गँग जे म्हणतात ना ते, तर ती मलिदा गँग कुठली आहे? आता काही चार कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी कामं करायची नाहीत का?
कारण हर्षवर्धन पाटलांनी पण तो त्या नावाचा उल्लेख केला, मलिदा गँग म्हणून उल्लेख केलेला आहे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये.
कुणी? मग हर्षवर्धन पाटलांना विचारा ना नावं
ना, आता तुम्ही सगळे एकत्र आहेत ना,
अहो आम्ही एकत्र आहे म्हणून आता मला माहित नाही मलिदा गँग.
विचारांसाठी तुम्ही एकत्र आला, नक्कीच तुमच्याकडे उत्तर असेल.
तुम्ही विचारा ना अहो तुम्ही त्यांना विचारा मलिदा गँग कुठली आहे.
दादा, यशवंत माने
कोण नाव आहे तर मग ते प्रूव्ह करा. यांनी सत्ता आल्यानंतर यांना ही मलिदा मिळाला, प्रूव्ह करा ना. फुकटचं असं.
एक मिनिट, प्रवीण शेटला एक प्रश्न आहे माझा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर दोन गट झाल्यावर आपण बराच काळ शरदचंद्र पवार गटामध्ये सक्रिय होता. आज आपण भूमिका बदलून या गटामध्ये येऊन या ठिकाणी आलाय. हा प्रवेश समजायचा का स्वगृही आलं म्हणायचं का पाठिंबा दिलेला आहे?
नाही नाही, मी त्यांच्या बरोबरच होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे मी.
नाही, सक्रिय
तुम्ही पवार साहेबांबरोबर होता?
अजितदादांबरोबर आहे आणि पक्षात आहे.
भैयासाहेब, तुम्ही पवार साहेबांबरोबर होता?
पाठिंबा नाही,
पाठिंबा नाही, पक्षातच आहे.
लक्षात घ्या,
सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करणार.
कामाच्या व्यापामुळं प्रवीण ऍक्टिव्ह राजकारणात कुठेही नव्हता. जे फूट ऐका ना, फूट झाली
तुतारीसाठी ती मीटिंग घेत होते.
वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये प्रवीणने स्वतः एक इंडस्ट्री उभी केलेली आहे. ती इंडस्ट्री उभी करत असताना लक्षात घ्या, ती इंडस्ट्री उभी करत असताना वेळ भरपूर दिला जातो.
दादा
त्या
वेळ त्याचा तिकडं राजकारणामध्ये कमी होता, पण त्याचा अर्थ त्यांनी राष्ट्रवादी सोडली असं होत होता का?
पहिली तुतारी भैया साहेबांनाच वाजवली, पहिली तुतारी भैया साहेबांनाच वाजवली.
त्यांनी सांगितले की आता उमेदवारी तिकडे जाहीर नव्हती म्हणून मी तिथं होतो म्हणून सांगितलं.
अजितदादाचा
उमेदवारी जाहीर झाल्यावरती त्यांच्या वहिनीचाच
कुठला जर उमेदवार असता तर अजितदादाचाच होता.
दादा, काल
कुठला जरी उमेदवार असता तर घड्याळावर निवडून होता.
दादा, यशवंत मानेंचं म्हणणं असं आहे की आम्ही अजितदादांना भाग पाडलं.
पहिली तुतारी
यशवंत मानेंचं मत असं आहे की आम्ही अजितदादांना भाग पाडलं बाहेर पडायला, म्हणजे भाजप बरोबर येण्यास. यशवंत माने आमदार, मोहोळचे आमदार, की अजितदादांना आम्ही भाग पाडलं सत्तेत ह्यांच्या बरोबर यायला.
बरोबर आहे की
म्हणजे एवढे आमदार मंत्री आले का बाहेर? हो, दादांच्या शपथविधी झाला तेव्हा दादा एकटे
नाही, आता म्हणजे तफावत होते ना विचारांची. ती विकास निधी म्हणतात, विकास काम म्हणतात.
शपथविधी जो सकाळचा झाला त्यावेळेला दादा एकटे पडले का नाही तुम्ही बघितलं?
बरोबर.
मग त्यावेळेला दादांनी आत्ता भूमिका घेताना सांगितली की मला तुम्ही सारखं तोंडावर पडता, तुम्हीच करायला लावता, आता मी मागं थांबतो, तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा, मी तुमच्याबरोबर आहे. आणि मग सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी निर्णय घेतल्यावर दादा मागणार हे झाली, नाव दादांचंच होणार, पण दादांनी भूमिका आमदारांच्या मध्ये बसताना अशी घेतलेली होती. त्यामुळे सगळ्या आमदारांनी, आता रोहित पवारांनी भाजपमध्ये जाण्यासाठी आग्रह धरला होता, हे सांगितलं तर तुम्हाला खरं नाही वाटत.
काल नरसिंहपूरला
दादा, कालपर्यंत आमदार दत्तात्रय भरणे तालुक्यामध्ये तिकीट जाहीर होऊन सक्रिय नव्हते, कालपासून सक्रिय झाले. ते 8 दिवस काय?
कोण सक्रिय नव्हते?
दत्तात्रय मामा भरणे कालपर्यंत सक्रिय नव्हते.
काय कसं बोलता? 12 महिने 18 काळ सक्रिय असलेल्या माणसावर
सुनेत्रा पवारांचा प्रचार करण्यात ते सक्रिय नव्हते, त्यांनी कालपासून दौरे चालू केले.
ते गावोगाव जाऊन रोज ते विकासाची कामाची भूमिपूजन उद्घाटन करते ते.
आचारसंहिता या काळात उद्घाटन नव्हती चालू.
अरे आत्ताच नाही म्हणत मी, रोज चाललंय.
12 महिने त्यांचा प्रचारच चालू होता.
जेवायला मिळेना माणसाला, माहिती झाल्या, हे झालं, सुखात दुखात पळापळ करते आणि ते कामातच नाही म्हणते म्हणजे अवघडच झालं.
नाही, ते आत्ताचा प्रचाराचा विचार
मोदी साहेब.
अहो, हे कशासाठी करतात ते?
आत्ताचा प्रचाराचाच विचार.
दादा, महत्वाचा एक प्रश्न आहे.
हे करतात कशासाठी?
दादा, एक
हे राजकारण कशासाठी करतात ते?
दादा,
तर काय त्यांची स्वतंत्र पार्टी का काय, तेव्हा पक्षासाठीच करतात ना.
आणि त्यांचा प्रश्न वेगळा होता दादा, त्यांचा प्रश्न असा होता की
त्यांचा प्रश्न मी समजलो.
दादा, एक महत्वाचा प्रश्न आहे.
पक्षासाठी कुठं काय आता या पक्षासाठी नाही तर ती कशासाठी करतात?
दादा.
कैलास भाऊ.
दादा, एक महत्वाचा प्रश्न आहे.
विकास नाही झाला, आता म्हणतात की विकास आम्ही अजितदादांबरोबर गेलो, मग विकास झाला होता की नव्हता झाला?
हो, सर.
कशाचा? इंदापूरचा?
तालुक्याचा, इंदापूर तालुक्याचा विकास. तुम्ही म्हणजे विकासासाठी आम्ही गेलो अजितदादांबरोबर, मग आधी झाला नव्हता?
अरे झाला विकास, अजून जास्त व्हावा म्हणून गेलो.
विकासात भर पडावी.
खुंटू नये विकास, थांबू नये म्हणून गेलो.
सुरू होता.
असं काय करतात?
दादा, महत्वाचा एक प्रश्न आहे.
हे जरा ऐका, त्याचा महत्वाचा प्रश्न आहे, ऐका.
हर्षवर्धन पाटील स्वतः सभेत सांगतात, मी 1 ते 2-4 वेळा कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या मतदारांना सांगितलं, पण पाचव्यांदा ऐकते. नेत्यांचं मनोमेलन होईल, पण जनता काय करेल ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता जनतेचं कोणी सांगावं? कुणी तरी
त्यालाच एक जोडून प्रश्न असा आहे दादा की पालकमंत्री म्हणून अजितदादा
शेवटी जनता जी आहे ते अशी जनता ही आमच्या बरोबरच राहणार. त्याचं कारण सांगतो, आणि ही सगळे प्रमुख लोक जे जनतेच्या रोज सुखदुःखात आहेत, इथं गावात काय पाहिजे काय नको हे ठरवणारी आहेत, मदत करणारी आहेत, कुणाला व्यक्तिगत, कुणाला दवाखाना विचार, अमुक तमुक खोट झालं तरी उभे राहणारी आहेत, सगळेच आहेत ना. हर्षवर्धन पाटील त्यांच्यामध्ये परीनं करतात, प्रवीण प्रवीणच्या परीनं, आम्ही आमच्या परीनं, भरणे मामा, कोण प्रत्येकाला करतो आहे ना. मग ह्या सगळ्यांना सोडून देतात काही लोक.
हा, आमदार भरणेबद्दल खूप नाराज आहे, त्याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये नाराज असल्यामुळे त्याचा फटका कुठेतरी बसेल का?
भाजपच्या विरोधातच भरणे निवडणूक लढवली, मान्य आहे का? मग भाजपचा एक वेगळा वर्ग आहे आणि भरणेंचा एक वेगळा वर्ग आहे. ते भाजपचाच प्रधानमंत्री करायला आम्ही धडपडतो. मग ती भाजपची लोक म्हणतात नको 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 पंतप्रधान.
हा, मग स्थानिक लेवलचं राजकारण,
भाजपची लोक म्हणतात का, नको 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 नाही, भाजपची लोक म्हणतात का नको नको नको
ग्रामपंचायत लेवलचं राजकारण आहे. ना, भाजपच्या ग्रामपंचायत लेवलचं राजकारण म्हणते.
मोदी नको असं भाजपचे लोक
नेते म्हणत नाहीत, नेते भाजपचाच
स्थानिक लेवलचं राजकारण वेगळं आहे दादा. तुम्ही सांगताय ते वरचं लेवलचं राजकारण, स्थानिक लेवलचं राजकारण वेगळं आहे दादा.
सर्वसामान्य कार्यकर्ता मतदानाकडे पाठ फिरवेल.
स्थानिक लेवलला आताही भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये संघर्षच आहे.
गावागावाची नाराजगी ही मतदारांची आहे.
कोणत्याही गावात जावा तुम्ही, त्यांचा प्रश्न बरोबर आहे, पण तुम्ही सांगताय उत्तर ते वरच्या लेवलच्या, खालच्या लेवलचा प्रश्न विचारतो, ग्राउंड
हा, भाजपचे तुम्ही म्हणता ग्राउंडला.
अरे असं असतंय, काम करत असताना जी काम करणारं मनुष्य कुठंतरी चुकलं तर ते जर धरून बसावं लागतं.
लेवलला
अलग लक्षात
मनोमिलन कसं व्हायचं असं त्यांचा विषय आहे.
होतंय होतंय, सगळं होतंय, तुम्ही काळजी करू नका.
मागच्या 15 दिवसाची परिस्थिती बघा आणि
भैया साहेब,
आमचं एकच म्हणणं आहे, नेते मंडळी अमेरिकेसारख्या ठिकाणी
आजची परिस्थिती बघा आणि अजून 8 दिवसाची परिस्थिती तुम्हाला अजून
नाही,
जाऊन सांगतील की
इलेक्शन दिसत
परिस्थितीत बदल आहे,
मोदींना पंतप्रधान करा, पण ग्रामीण भागातला ग्रामपंचायतचा ग्रामस्थ हा ह्या गोष्टी
आहे का नाही बदल?
बदल आहे.
अपसेट करेल का? तिथली नाराजी तुम्ही दूर करू शकताल का दादा? आपल्याला प्रदीर्घ अनुभव आहे या गोष्टी.
विकास निधी संदर्भात पण दादा नाराज आहे.
फक्त नलवडे साहेब, तुम्ही फक्त एकतर्फी प्रेम करू नका, ठरवून मिलीजुली करू नका.
भैया साहेब,
एवढी तुम्हाला आमच्या हात जोडून विनंती आहे आम्हाला.
तुमच्या गावात येतो, ऐका ऐका ऐका, तुमच्या गावात येतो आज तुमच्या गावात येतो.
भैया साहेब, एक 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 भैया साहेब, भैया साहेब, तुम्ही असं म्हणाला भैया साहेब की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होतो.
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा थांबा, मला मला उत्तर देऊ द्या. तालुका अध्यक्ष आज तुमच्या गावात येतो, तुमच्या घराच्या आजूबाजूलाच मी विचारतो आज, आणि मग तुम्ही बघा आज तुमच्या गावात येतो, जिल्हाध्यक्ष नेमकं तुम्ही सांगतो.
तुम्ही असं म्हणाला की तुम्ही असं म्हणाला की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होतो, आजही राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे.
हा, मग काय जनता जनता आहे, असं काय एकतर्फी प्रेम माझं कधीच नाही, जास्त तुमच्यावरच आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जवळपास एक वर्षापूर्वी फूट पडली, दोन्ही गट वेगळे झाले. त्यावेळी इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे आणि नेते प्रदीप गारटकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि अजित पवारांना आम्ही समर्थन देतो हे त्यांनी जाहीररित्या प्रेस घेऊन सांगितलं. तुम्ही असं काहीच न करता तुम्ही थेट तुमचं समर्थन शरद पवारांना दर्शवलं. त्यानंतर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी कोणाची यावरती शिक्कामोर्तब केला आणि ते अजित पवारांची हे पाठीमागच झालं. तरी देखील तुम्ही राष्ट्रवादी, आता तुम्ही म्हणता की मी राष्ट्रवादी बरोबरच होतो, मग प्रश्न हा येतो की संपूर्ण देश बघतोय की सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार हीच लढत या ठिकाणी होणार आहे, कारण तगडा उमेदवार त्या पद्धतीचा इथं भेटणार नाही. हे सर्व असताना तुम्ही एकीकडे सुप्रिया सुळेंचा प्रचार करता, तिथं त्यांच्या प्रचाराची तुतारी रणशिंग फुंकता आणि आज तुम्ही म्हणता की मला उमेदवार माहीत नव्हता आणि आता उमेदवारावर शिक्कामोर्तब झाले आणि मग मी इकडे आलोय.
बरोबर आहे ना?
हे सगळं प्रेशरने चाललंय की गोलमाल चाललंय असं म्हणता येत नाही.
हो बरोबर. नाही नाही, ह्यात मग मी सांगितलं याच्यामध्ये काही तथ्य नाहीये. उमेदवार राजकारणामध्ये कधी कुठल्या गोष्टी होतील कुणी काही सांगू शकत नाही. जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होत नाही तोपर्यंत कोण उमेदवार आहे कुणीही सिद्ध हे करू शकत नाही. आणि मी मग सांगितलं की सुनेत्रा वहिनींची उमेदवारी जाहीर केल्यानंतर आम्ही सुनेत्रा वहिनींच्या पाठीमागं अजितदादांच्या हात बळकट करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ही भूमिका घेतलेली
भैया साहेब,
मग तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होतात तर मग ज्यावेळी अजित पवारांकडे राष्ट्रवादीचा शिक्कामोर्तब झाला त्यावेळी मग तुम्ही अजित पवारांबरोबर का नव्हता?
उमेदवारी आधी ते विरोध होते त्यावेळेस वाटलं नाही का? विरोधक फिरत होते तेव्हा उमेदवारी
सुप्रिया सुळेंच्या प्रचारावर तुम्ही का होता?
भैया साहेब, तुम्ही काही दिवसापूर्वी म्हणाला होता, काही दिवसापूर्वी म्हणाला होता बारामतीची ओळख ही शरदचंद्र पवार आणि खासदार सुप्रिया सुळेमुळेच आहे, त्याबद्दल
आहे ना. लक्षात ठेवा की सर्वांनी आपापल्या परीने काम केलेले. साहेबांचं बी खूप मोठं काम आहे, ताईंचं आहे, दादांचं आहे, कोण नाकारू शकत नाही.
पण हे कसे प्रश्न, जरा थोडस मॅच्युरिटी विचारली पाहिजे. जेव्हा विचारात बदल.
दादा, तुम्हाला प्रश्न आहे, मोदींनी 70,000 कोटीचं नाव घेताच चित्र कसं काय बदललं?
मग हेच विचार
70,000 कोटी सिंचन घोटाळ्याचं नाव घेताच मोदींना चित्र कसं काय बदललं?
2014 साली देवेंद्र फडणवीसला अजून जाहीर करायचं होतं तर कुणाला विचारून त्याला जाहीर पाठिंबा दिला होता?
नाही नाही, पाठिंबाचा नाही विषय दादा. ते शरद पवारांचे काय राजकीय खेळ असेल ते त्या विषयी.
या प्रत्येक प्रश्नाला आमचं उत्तर आहे.
थांबा थांबा, एवढा एवढा प्रश्न होता.
तुम्ही लक्षात घ्या.
थांबा, थांबा,
आहे ना, हे का कसं कुठं तुम्ही किती खोलात जा, आम्ही त्याच्याही खोलात गेलो.
त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या पत्नी म्हणाले आम्हाला गोळ्या घाला.
मित्र पक्षाला दादा
ईडीच्या चौकशी काय विषय?
का गोंगडे बैठकीला बोलावलं जात नाही मित्र पक्षाला?
दादा दादा दादा,
मित्र पक्षाला विश्वासात घेतलं जात नाही का? नरसिंहपूरला झाला कार्यक्रम.
अरे आपण काय कार्यक्रम काय काय बस.
त्यांचे असं म्हणणं आहे की आम्हाला विश्वास घेतला जात नाही.
कोण मित्र पक्ष?
तुमचे याच्यामध्ये असणारे RPI, बाकीचे तर काय जे कार्यकर्ते ते म्हणतात आम्हाला विश्वास घेतला जात नाही.
22.
सुरुवातच करताना महायुतीचा उमेदवार म्हणतो.
हो बरोबर आहे, पण ते म्हणतात आम्हाला विश्वास घेत नाही तुम्ही.
हो, तुमचा घ्या भाऊ एखादा राहिला.
दादा शेवटचा प्रश्न, दादा शेवटचा प्रश्न.
दादा, दादा, दादा दादा, निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार धार्मिक ठिकाणी बैठका किंवा प्रचार करण्यास प्रतिबंध आहे.
दादा, फडणवीसांची इंदापूरमध्ये दादा, देवेंद्र फडणवीसांची
निवडणूक निर्णयाच्या आयोगाच्या नियमानुसार आज राष्ट्रवादीच्या वतीने इंदापूर तालुक्यात धार्मिक ठिकाणी बैठका घेतल्या जातात. हा आचारसंहितेचा भंग आहे का? हा मंदिरामध्ये
कसं आहे, ते जे सभागृह वगैरे बांधलेले असतात प्रत्येक
आबा ती बलिदा पार्टी काय आहे ती?
सभागृहामध्ये बसतात लोक सावलीला.
सगळ्यात
पण आता कालच्या कालच्या ज्या
ते असं म्हणा, आता एक तर मोठी झाडं राहिली नाहीत, लोकांनी उन्हात बसून ऐकावं,
बाहेर नका लय ताण देऊ. बाहेरच्या गरिबात
लोकं सोय बघतात, तेवढं काय त्याच्यात.
दादा,
कालच्या सगळ्या बैठका झाल्या मंदिरात.
इंदापूरमध्ये त्यांनी बोलत बोलत असं म्हटलं, बारामतीचा उमेदवार आमचा आला काय नाही आला काय त्यांना काय फरक पडत नाही. त्या सभेमध्ये त्यांनी एकदाही सुनेत्रा पवार यांना मतदान करा किंवा हे करा देवेंद्र फडणवीसांच्या सभेमध्ये काय म्हटलं नाही, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
असं कुठं काय विचार?
काल हर्षवर्धन पाटलांनी बी सांगितलं.
त्यांना सांगायचं तिथं प्रचार करा म्हणून आलेले होते, ते कशाला
आता हे कुठला प्रश्न
ते एकदाही म्हणले नाही प्रचार करा.
एकदाही म्हणले नाही.
हो, पण धनगर समाज आक्रमक आहे. धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. फडणवीस तेव्हा पण आले होते, अजूनही 2014 साली ते आश्वासन दिलं अजून पूर्ण झालं नाही. समाज म्हणते धनगर समाजाची फसवणूक केली, मग तुम्ही कसं बघता आता, कसं एक करणार धनगर समाज?
अहो, समाजाच्या फसवणूक कुणी काय केलेली नाही आणि त्या हे सगळे प्रश्न जे आहेत ते कोर्ट कचेरीमध्ये अडकलेले आहेत आरक्षणाचे, नीट लक्षात घ्या.
पण समाज आक्रमक आहे ना, भाजपने फसवणूक केली म्हणून, मग तुम्ही कसं त्यांना सामोरं कसं जाणार?
कोणी आक्रमक नाही, नीट लक्षात घ्या. तुम्हाला आक्रमकता दिसते,
आजच्या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे इथं आल्याबद्दल, आमच्याशी वार्तालाप केल्याबद्दल सर्वांचे तसा आभार मानतो आणि पत्रकार परिषद जाहीर करतो.
झालं की Thank you. Thank you.